आता आम्ही आलोय राजापूरला.
अरे कुठे ते हे छोटे छोटे ते असे
ग खिशात टाक गॉगल.
एका प्रकारची अंधश्रद्धा पण आहे, एका प्रकारचं हे पण आहे.
नाही, पण ते भरपूर वर्षापासून आहे.
काय?
श्रद्धा पण वाटते मला.
इथे चला, इथे.
3 3 6 6 9.
कशात तरी गरम.
एकच आहे.
बाई, ब माझा नवरा पाय धुतोय तुझे.
पाय धुतोय बघ, साल्याचे पाय धुतोय.
आम्ही सांगत नाही अमुक द्या म्हणून, तुमच्या इच्छेने द्यायची.
1, 2, 3, 4, 5, 6, 6, 7, 8.
दोन्ही घे ग.
पाय धुवायचं ना मिस्टर, अंगावर पण
डोक्यावर सगळं वतानी चला.
बघिनी घागरा घे वरती बबू,
हा सोड ना, तो आला पण घे वर. योगा
तो वाला पण घे. बस झालं, इथेच उभी राहा. त्याच्यात ना पाणी घेऊन ये.
चला चल चल खाली ये. लवकर. दोन दोन हात आपल्या हाताने असा एकदम सुंदर दिसत.
सोड, पकडलं मी. जा. ब्रुम बा ब्रुम.
तुम्ही पण धुवा मिस्टर, चेहरा धुवा.
हा कुठला?
नाही धुवायचं.
मग ये ना, तुला कोण घेऊन येणार आहे?
ये धुव नीट धुवा,
मागे हे पॅन्ट पण मध्ये होती. झालं, तू घेतलं का? मग पटे योगिनी जा.
झूम करून येईल
तिकडे असं आलं तुमचं हे नारळावर हे करा.
नाही येणार, फोटोचा ब्लर आहे.
उठा तुम्ही दोघांनी तिला. हा हा या आता मी
करू.
शेवटचा कुंभ. या इकडे योगिनी. शेवटचा कुंभ आहे ना, मी करतो. मामाने केलं सारखं. हे करायचे नाही मग काय नाही. याला घेऊन जा, घेऊन जा याला.
आम्ही मागवली आता सुकी पुरी, शेव पुरी काय हो, सुकी पुरी आहे नाही,
सुकी पोरी.
कारण आम्ही दुपार सर्वे उपास. चला आता कुठे जायचंय लवकर सांगा.
आता आम्ही चाललो आहे राजापूरवरनं, निघालो आहे राजापूरची गंगा करून.
राजापूरची गंगा करू.
हा, आणि आता आम्ही चाललो आहे वेंगुर्ला.
हा, आणि ते का
वेंगुर्ला मार्केटमध्ये चाललो आहे.
मार्केटमध्ये
वेंगुर्ला जातोय बोल.
वेंगुर्ल्याला जातोय आता आम्ही. आणि राजापूरची गंगा आम्ही आता झाले आमचा करून. मेन गोष्ट ही 3 वर्षानंतर आलेली गंगा आहे. 3 वर्षानंतर आलेली, ते आम्हाला आत्ता 3-3 वर्षानंतर ही गंगा येते.
3-3 वर्षानंतर येते का?
पण खरं रिअलमध्ये 14 असे कुंड आहे आणि त्याच्यामधून पाणी आहे असं, म्हणजे किती वेगळंच आहे ना हे सर्व. मी तर माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच बघितलं. तर चला आता वेंगुर्ल्याला जाऊया. तर रात्रीचे वाजले 8 आणि अजून आम्ही कणकवलीलाच पोचलोय, कारण आमची CNG असते ना गाडीमधली, ती संपली. काल रात्री पण तसंच झालेलं होतं. आम्ही रात्री CNG भरायला बघा 1-2 तास आम्ही उभे राहतो. ही CNGची लाईन मी तुम्हाला इथनं सुरू होते भरायची, इथनं चालू होते. ती आता आमची 5वी आहे.
इथे
इथनं इथे आली.
नाही, ती वेंगुर्ला.
कुराळ.
जाऊ.
आता आम्ही आलो आहे कुडाळला आणि तिथे जेवायला बसलो आणि हॉटेलचं नाव आहे
काय सुद्धा नाही.
गजाली. गेल्या वर्षी बरोबर इथे आलेलो, जेवण खूप आवडलेलं.
परत या वर्षी आलो.
परत या वर्षी बघूया त्याची टेस्ट खूप चेंज झालाय का बघूया, ते बघण्यासाठी ते आलो.
आणि योगिनीचा प्रॉब्लेम काय आहे?
आणि योगिनीचं पोट जरा बिघाड झालेलं आहे. आता तिची पोट बिघाडी बंद झालेली आहे. ती बोलते आम्ही
जेवूया.
हां,
गेला.
CNG भरला गाडी.
तिचा प्रॉब्लेम तिचा गुदमरलाय.
तुझ्या गाडीमधला CNG संपल्यानंतर इथे भरले काय? CNG याच्यानेच भरतात, माहिती आहे का? CNG याच्यानेच भरतात.
3 भाज्या मागवलेल्या.
ही कोळीवाडा ना,
बस बस.
मी कोळीवाडा,
पनीर कोळीवाडा ना.
मी कोळीवाडा खाय.